सजग असलेलं एकमेव व्यक्ती भारत न्यूज फोर्टी फोर बातमी चौकशी चालू आहे खरं काय खोट काय मला माहित नाही पण जोशी कोण कौन, जरी कोणी जरी असलं तर व्यवस्थित पोलिसांनी किंवा जे काय शासकीय यंत्रणे चौकशी करावी असे अनुचित प्रकार होता कामा नये घडता काम नये आणि कोणी जरी असलं तरी शिक्षाही झाली पाहिजे कारण की सातारा जिल्ह्याची जर एकंदरीत परंपरा जर पाहिली तर ह्या जिल्ह्याने केवळ महाराष्ट्रालाच नाही एक देशाला देशाचं काम केलं पवारसाहेबांच्या माध्यमातून असेल असे नेते होऊन गेले वेगवेगळे संपूर्ण सांस्कृतिक क्षेत्रात ह्या क्षेत्रात महाराष्ट्रालाच जर त्यांनी ह्या जिल्ह्यांनी पहिल्यापासून प्रतिनिधित्व केलंच आहे आणि दुर्दयाने असं जर घडत असेल तर असे अनुच्चित प्रकार भविष्य काळात होताच काम नये आणि त्यात करता मी आज मी उद्या मुख्यमंत्र्यांशी बोलणारच आहे किंवा आज मला त्यांच्याशी संपर्क साधता आला नाही पण मला खात्री आहे की त्यांनी ते यंत्रणा जे कोण जे असतील शासकीय यंत्रणा ते कुठेही कमी पडणार नाही आणि माझं विनंती राहीन संपूर्ण त्या भागातल्या ज्या भागात या घटना घडल्या त्या भागातल्या लोकांना तिथं ज्यांना काय माहिती असेल त्या संदर्भात तर त्यांनी जरूर ती माहिती इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडं द्यावी आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर अशा लोकांना म्हणजे त्यांना कुठली शिक्षा द्यावी त्यांना एकच म्हणजे फाशीशिवाय दुसरी काही शिक्षा असू शकत नाही पुलिस पोलिसांचं काम करतात सगळे तपास्याने पण ह्याच्यात राजकारण करून ठरेच लोकांना टार्गेट केलं जाते असं वाटतं तुम्हाला नाही असं आपण निदर्शन आणून घ्या जर आपल्याला असं वाटत असेल कोणी जरी असेल कुठल्या पदावर जरी असली तर माझ्या पद परीने एक नागरिक जबाबदार नागरिक या ना की पाय वाटतील त्या परिस्थितीत त्यांचा त्या कुटुंबाला त्या लोकांना न्याय मिळून देणार हे मी माझं कर्तव्य समजतो निंबाळकर रणजित निंबाळकर आहेत संजय राऊत असतील अंबादास यांनी थेट आरोप केलेल्या थे त्यांच्यावर हात आहे कोणाचा रणजित निंबाळकर माझे कर्तव्य एक लक्षात घ्या कोण काय बोललं मला माहिती पण जोपर्यंत आरोप करणं सोपं असतं पण जोपर्यंत सगळं कोल चौकशी होत नाही उघडकीस येत नाही तोपर्यंत आरोप म्हणण्यापेक्षा करणं हे चुकीचं आहे तपास यंत्रणांना परीने चौकशी करू दे। आम कर द्या आम्ही देखील गप बसलेलो नाही आहे त्या भागातले जे काय माझी जे मित्रमंडळी त्यांना स सांगितलं की तुमच्याकडे जर काय माहिती असेल तर मला द्या निश्चितपणे त्यांना न्याय देण्याचं काम मात्र मी कर अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत राहा भारत न्यूज फोर्टी फोर सत्याचा प्रकाश बातम्यांचा विश्वास